चला, आपला जो 21 एप्रिल ते 2 मे हा जो हायर चक्रा ऍक्टिव्हेशन, पाचव्या आयामातील हायर चक्रा ऍक्टिव्हेशन हा जो आपला कोर्स आहे घेणार आहोत आपण तो vihangam तर्फे, त्याचे संकल्प काय असावेत हे डिस्कस केले आज तुमच्या सगळ्यांबरोबर. आणि तुम्ही जे केले होते ते खूप काही चांगले झाले, त्याच्यावर मी चर्चा पण केली, ती मागच्या व्हिडिओ 2 व्हिडिओमध्ये ऐका ती. तर हा जो ऍक्टिव्हेटिंग फिफ्थ डायमेन्शनल चक्रा कोर्स आहे तो 21 एप्रिल ते 2 मे पहाटे होणार आहे 4:30 ते 5:30, कारण याला higher chakra fifth dimensional chakra activation आपण करणार आहोत. या ध्यानामधनं आपलं ऍक्टिव्हेशन होणार आहे. चक्राला ओपन केलं पाहिजे, ऍक्टिव्हेट केलं पाहिजे, बॅलन्स केलं पाहिजे आणि अलाइन केलं पाहिजे. या चार गोष्टी चक्रांच्या झाल्या पाहिजेत. तर त्या अनुषंगाने आपण ध्यान करणारे म्हणून पहाटे ठेवले, कारण पहाटेची ही वेळ अमृत वेळ जी आहे, ब्रह्ममुहूर्त आहे, त्यावेळेला ऊर्जा जबरदस्त असते, आपले संकल्प मॅनिफेस्टेशन चांगले होतात, म्हणून ही वेळ ठेवली. फी 1000 रुपये आहेत. तर लिहिलंय काय, चला शरीर चक्रे विस्तारूयात. विस्तारूयात म्हणजे आडवे सुद्धा आपल्याला पसरवायचे. उच्च चक्रांना सक्रिय करूयात आणि स्वर्गारोहण साकारूयात. एवढं जरी बघितलं तरी आपल्याला कळतं आपल्याला काय अचीव करायचंय हा कोर्स करून. स्वर्गारोहण साकारूयात, उच्च चक्रांना सक्रिय करूयात आणि विस्तारित करूयात. म्हणजे शेवटी आपण ब्रह्मन आहोत या पलीकडे त्या लेवलला जाऊयात. तर शॉर्ट संकल्प म्हणजे काय, प्रतिपदेनुसार आपण संकल्प कसे पेरतो, शिवसर्वोदय शास्त्राप्रमाणे नाडी कशी पाळतो, वेळा कुठल्या पाळतो. आज प्रतिपदा आहे, त्या नाडीवर आपण हे संकल्प आधी लिहिलेले रिवाईज करतो. हे सगळ्यांना माहिती आहे, त्याचे 9-10 व्हिडिओ चॅनलवर आहेत. नवीन लोकांना ज्यांना संकल्प पेरणी माहिती नाहीये, ज्यांनी हा कोर्स केला नाही त्यांनी ते व्हिडिओ बघून घ्यावे. तर हे संकल्प काय पेरायचे हे आज आपण पेरलेले आहेत. या आपण कोर्समधनं काय मिळवायचे 2 मे पर्यंत, तर याला मी सुद्धा माझे संकल्प लिहिले, ते थोडक्यात तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला गायडन्स मिळेल. आणि अजूनही आपल्या sudarshanpyramid वेबसाईटवर चला मुक्त होऊयात हा जो कोर्स आहे त्यामध्ये जो पहिलाच व्हिडिओ आहे हायर चक्र ऍक्टिव्हेशन, तो बघून घ्या. त्या मेडिटेशनच्या ज्या सूचना आहेत त्यातच हे सगळे संकल्प आलेले आहेत, तर ते आपण केलेलेच आहेत, ते बघून घ्या. हे आपल्याला डिटेलमध्ये आता 10 दिवस करायचं आहे, 21 एप्रिल ते 2 मे पर्यंत. तर मी शॉर्टमध्ये संकल्प असे लिहिले. माझा पहिला संकल्प असा आहे की मी परम परमात्म्यात विलीन झाली आहे. मी परम परमात्म्यात विलीन झाले, कारण आपला हा जो प्रवास आहे, आपण आता डिव्हाइन बीइंग आहोत हे सिद्ध करायचंय. सिद्ध म्हणजे आपण डिव्हाइन बीइंगच्या अस्तित्वाला चाललोय. मानव टू महामानव utkranti सुरू होतीये. आपणच क्रिएटर होतो, आपणच ईश्वर आहोत, आपणच देव आहोत, आपणच गॉड, भगवान, परमपिता आहोत.
मग हे उद्दिष्ट आहेच आहे ना, या जे काही ugpariwartan सुरू झालंय, ascension आहे, ही जी येणारी सूर्याची ऊर्जा ही आपल्याला साकार करणारे क्षणार्धात, म्हणजे अशी एक वेळ येणार आहे की आपली चेतनेची सुपर consciousness चेतनेत गेलो ना आपण, हे बघा ट्रान्सेंडिंग consciousness, त्या क्षणालाही आपली इच्छा पूर्ण होऊ शकणार आहे. एवढी जबरदस्त ऊर्जा येत चालली, अजून येत असणार आहे. आता ही जी ऊर्जा इथे आहे, ही ऊर्जा हायर चक्र आपल्याला एवढे असेसिबल होत आहेत, म्हणजे आपल्याला आता ते ओपन झाले तर आपण ते असेस करू शकतो. आपण त्यांना त्या ऊर्जेला तिथल्या या 1 फूट 3 फूट जे काही आपल्या 4 फुटांपर्यंत ही हायर चक्र आहेत 8 ते 14, ती सगळी आपल्याला आता असेस झालेली आहेत. आपण या ऊर्जा इथे घेऊन पटकन ते सगळं करू शकतो धाडकन. असंही नाही की आधी <clears throat> 8वं झालं पाहिजे, 9वं झालं पाहिजे, खालचे नाही आहेत, सोडा, ऊर्जा आहेत, ऊर्जा करून घेणार आहे, पण आपण त्या ऊर्जेनं उपयोग केला पाहिजे. तर म्हणून मी परम परमात्म्यात विलीन झाले, संपलं. <clears throat> काय पाहिजे ना अजून? <clears throat> आपण म्हणतो ना उच्च अपेक्षा, उच्च ध्येय, तर हे उच्च, याच्या पलीकडं काय परत असणारच आहे, परत ते परिवर्तन येतच आहे, ते रोटेशन मध्ये येतच. पण आत्ताच्या या परिवर्तनात मी परमपत्यात विलीन झाली आहे, संपलं. पुढे बघा, मी परम परमात्म्यात विलीन झाली आहे. पृथ्वीवरील चराचराशी एकरूप होऊन त्यांचे चक्रा मी ऍक्टिव्हेट करत आहे. बघा <clears throat> मी तुम्हाला शिकवलं, आयमातून शिकवत शिरताना, मीच भगवान विष्णू, मीच कृष्णा, मीच गोपाळ, मीच सगळं. मी काय लिहिलंय, मी तुम्हाला म्हटलं तुम्हाला विष्णूचा रोल आवडतो का प्रिझर्व करण्याचा, का <clears throat> ब्रह्मांडाचा रोल आवडतो, निर्मितीचा? या डिव्हाइन क्रिएटिव्हिटी पण झाल्या पाहिजेत बरं का नूतन मॅडम, त्याच्यावर फोकस करा. माझ्या डिव्हाइन क्रिएटिव्हिटी सुरू झाल्या, ते म्हणजे काय तुम्ही लिहा ग्रुपवर आज प्रश्न तुमच्यासाठी खास.
हो हो मॅडम.
तर डिव्हाइन क्रिएटिव्हिटी सुद्धा सुरू झाल्या पाहिजेत. तर इथे पृथ्वीवरील चराचराशी एकरूप होऊन त्यांचे चक्र मी ऍक्टिव्हेट करते, म्हणजे माझी consciousness, माझी chetana एवढी डेव्हलप झाली आहे की मीच आता या पृथ्वीवरच्या चराचरांचे चक्र ऍक्टिव्हेट करते. जसं तुम्ही जेव्हा शक्तिशाली चक्रा केला, आपला जो सुदर्शन पिरामिडवरचा आहे, ज्यांना माहिती नाहीये, आताच संपला परत, त्या शक्तिशाली चक्रातनं चक्रा तुमची ऍक्टिव्हेट झालेली, कुंडलिनी ऍक्टिव्हेट झाली आहे, लक्षात घ्या. <clears throat> मग ही कशामुळे झाली? तर मला मी तुम्हाला सांगितलं, एकाने सांगितलं माझ्यात ही क्षमता आहेच आहे. माझ्यात म्हणजे मी म्हणते माझ्या गायडिंग ऊर्जेत, पण तुम्हाला कळण्यासाठी मी शब्दप्रयोग वापरते. म्हणजे ऊर्जेने ते करून घेतलं, क्षमता माध्यमाद्वारे तुमच्या कुंडलिनी ऍक्टिव्हेट झाल्या.
मग हे का नाही होणार सांगा? हायर चक्र पण का नाही ऍक्टिव्हेट होणार? होणारच, ती ऊर्जा आहे ना गायडिंग आपल्याला. उद्दिष्ट आहेत ना आपले हायर, म्हणून तुम्हाला वेळ घालवा म्हणते, म्हणून तुम्हाला संकल्प पेरा म्हणते. कारण सामूहिक chetana, ग्रुप ऊर्जा, groupdynamics. अरे 25 जणांतले 5 जणांनी सुद्धा आज जर पूर्ण केलं ना तर ही ऊर्जा भसभस म्हणजे भरभरून येणार आहे. 5चे 10 झाले तर अजून येणार आहे. याला ग्रुप डायनेमिक शिकलोय आपण, म्हणून मी मागं लागून लागून करून घेते. इथे बाकीचे या अशा गोष्टी कुठं नाही होत. ते कोर्स लॉन्च करतात, पैसे रिकामे झाले, पैसे भरले, संपलं माझं काम. मला काय, तुम्ही पैसे भरा, मी तुमचं सुरू करणार. आला तर आला, नाही आला तर नाही आला, लिहिलं तर लिहिलं, नाही लिहिलं तर नाही लिहिलं. मनन करू नका, चिंतन करू नका, संकल्प पेरू नका. मला काही देणं घेणं नाही. मला अशा पद्धतीने नाही करायचं. मला 50,000 नको आहेत, मला 5,000 जरी vihangam मध्ये जमा झाले तरी चालणार आहे. मला ते एक पैसा यातला नकोय. माझी ती 5 लोक तयार करतील 25 जणांसाठी, लक्षात घ्या. ही 5 लोक निवडण्यासाठी मी सारखी सांगते आणि येत आहेत. 5 लोक येतात, 2 लोक येतात. तर ही पृथ्वीवरील चराचराशी एकरूप होऊन त्यांचे चक्र ऍक्टिव्हेट करत आहे. नंतर कॉस्मिक कनेक्शन. मी आता पूर्ण वाक्य लिहित नाही बरं का, कारण मी हे व्हिज्युअलायझेशन करत असते. तुम्हाला सांगते, मी रिव्हिजन करतानाच सगळं व्हिज्युअलायझेशन करून घेते. आपलं जसं आयुष्य बदलाचं शास्त्र भाग 1, 5 सेन्स वापरते मी त्याच्यात ऍक्च्युअली. कॉस्मिक कनेक्शन, त्यामुळं वाक्य तुम्हाला कॉस्मिक कनेक्शन झाले आहे. स्टारसीड ओरिएंटेशन माझं झालं आहे. कुठला माझा हे तर झालंय, पण अजून कन्फर्म स्टारसीड काय, कुठला ओरिएंटेशन झालं आहे, हायर पर्पज सिद्ध झालं आहे. मी आता नुसतं हायर पर्पज मारलंय स्टार, पण ते वाक्य पूर्ण तुम्ही लिहा. मी हे व्हिज्युअलाइज करत असते. DNA and light quotient activated, DNA and light quotient activated. Higher fifth dimensional chakra, higher fifth dimensional chakra बघितलं तर मी असे तुम्हाला सांगितलं ना चित्र काढायची. तुम्ही चित्र स्वरूपात राईट ब्रेन तेव्हाच समजू शकतो ना, सबकॉन्शियस तेव्हाच समजतं ज्याला आपण चित्र स्वरूपात. मी थोडी थोडी काढत असते. मी त्याला कळलंय higher fifth dimensional chakra open, दुसरा ॲरो लिहिला ऍक्टिव्हेट, तिसरा लिहिला बॅलन्स, चौथा लिहिला अलाइन. 4 गोष्टी चक्रांबद्दल झाल्या पाहिजेत. ओपन, ऍक्टिव्हेट, बॅलन्स, अलाइन. तिथे मी बघितलं ऍक्च्युअली हे काय काय होणार आहे त्याच्यातनं. नंतर कनेक्शन टू हायर सेल्फ. बघा, हायर डायमेन्शनल मार्गदर्शन, सोल डिझॉल्व झाला आहे. सोल डिझॉल्व झाला पाहिजे ना, तर स्पिरिट लेवलला आपण चढणार ना. सोल डिझॉल्व झाला पाहिजे. फिफ्थ डायमेन्शनल कपॅबिलिटीज डेव्हलप झाल्या आहेत. फिफ्थ डायमेन्शनल आणि हायर डायमेन्शनल. माझ्या नंतर लक्षात आलं आपण फिफ्थ डायमेन्शनल लिहितोय.
कोर्स आहे फिफ्थ डायमेन्शनल, पण लगेच त्याला ॲरो केला आणि खाली हायर पण, म्हणजे फिफ्थ डायमेन्शनल सोबत हायर डायमेन्शनल सुद्धा कपॅबिलिटीज लिहिलंय मी, कपॅबिलिटीज डेव्हलप झाले आहेत. नंतर प्रत्येक चक्रात एनर्जी स्पायरल्स व्हर्टेक्स येत आहे. हा ऐकल्या, प्रत्येक चक्रात माझे स्पायरल्स व्हर्टेक्स येत आहे. आता मी तुम्हाला सांगितलं पाण्यात आपण व्हर्टेक्स वॉटर करतो ना, आणि ह्याची खूप रहस्य आहे, खूप रहस्य आपण का करतो, तर हे व्हायरल हे व्हर्टेक्सच आपल्याला खेचून घ्यायचेत. आता आपण ज्यावेळेला व्हर्टेक्स स्पायरल मध्ये खेचून घेणारे प्रत्येक चक्राला आपण या कोर्समधनं करणार आहोत, त्यावेळेला खरोखर ती ऊर्जा तिथे येऊन आपल्या चक्राला ट्रिगर करणार आहे, लक्षात घ्या. म्हणून मी लिहिलंय प्रत्येक चक्रात, म्हणजे हायर चक्रात. मग मी हायर चक्रा शब्द इथे घातला नाही का तर लोअरही होऊ दे, म्हणून प्रत्येक चक्रात एनर्जी स्पायरल व्हर्टेक्स येत आहे. एनर्जी व्हर्टेक्स स्पायरल मध्ये आल्याशिवाय बरोबर बरोबर आपल्याला त्या सगळ्या ॲबिलिटीज डेव्हलप होणार आहे का? नाही. मग डिव्हाइन प्रेम मिळत आहे, डिव्हाइन प्रेम मला मिळत आहे, म्हणजे या डिव्हाइन ऊर्जा, देवी ऊर्जा सगळ्या मला गायडन्स देत आहेत, प्रेम देत आहेत, म्हणजे मला सगळं करून घेत आहेत. आत्मा देवत्वात समाविष्ट झाला आहे, माझा आत्मा देवत्वात समाविष्ट झाला आहे, म्हणजेच मला चराचरावर प्रेम करता आलं पाहिजे. आणि इथं मी सूचना माझ्या डोक्यात घातली, हा संकल्प लिहिताना माझा आत्मा दैवत्वात समाविष्ट झाला, भरपूर हायर आपण लिहू. मी लगेच मला अलार्मिंग दिलं, म्हणजे मला प्रत्येक व्यक्तीत देवत्व शोधता आलं पाहिजे, मी त्याला देव म्हणून बघितलं पाहिजे. मी लगेच माझ्या याला ग्रीन अलार्मिंग दिलं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना कालपासून मनन चिंतन आपलं स्वामींचं वाचतीये, आपलं dasbodh चाललंय त्याच्यातलं, मी लगेच इथे करंट जोडून घेतला, म्हणजे सगळ्याला देव म्हणायचंय, तो कसाही वागू देत, देव देव देव. मला जेव्हा बघता येईल तेव्हाच मग मी सगळ्या आत्म्यामध्ये देवत्वात समाविष्ट मी होईल ना. मग स्टारसीड म्हणून काम झाले, स्टारसीड म्हणून काम झाले, आता पुढच्या स्टार वॉरियर लेवलला जायचंय, कारण आता हा जो टप्पा आहे तो तर स्टार सीड, स्टार वॉरियर पण पुढं आहे. मग आता स्टार सीडचा आपण बघणार आहोत, हा कोर्स झाला की मग स्टार वॉरियरकडे आपण जाणार आहोत. तर हे संकल्प असावेत मला असं वाटतं. हे सोडून भरपूर काही संकल्प आहेत, टेबल केले, सगळे पुढचे कोर्स लिहिले, तुम्हाला माहिती आहे. नंतर मी 3 पर्यंत मग हे मी जे काही संकल्प थोडे थोडे पॉइंट लिहिले त्याचं व्हिज्युअलायझेशन मी 3 वाजेपर्यंत, म्हणून मी म्हटलं ना मी जेवले किती वाजता, हार्डली 4ला 5 कमी असताना मी जेवले. मी हे सगळं व्हिज्युअलायझेशन करून घेतलं, 4 पानं 5 पानं काय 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 आहेत, मी तुम्हाला दाखवेल पुढच्या प्रोग्रामला काय काय इतर संकल्प, हे सगळे व्हिज्युअलाइज करून घेतलं मी. कारण तुमच्यासाठी ज्यावेळेला मी कोर्स लॉन्च करते, तुमची जी नावं आली आहेत ना तिथे 1 1 2 2, त्यांच्यासाठी मी 5-5 मिनिटं काम केलेलं आहे, लक्षात घ्या.
महत्वाचं. मग ग्रुप का केला, नावं का घेतली, त्यांच्यासाठी पण केलं, पण त्यांच्यासाठी मी कॉमन केलं की हे जे कोर्स करतील त्यांचं हे, पण ज्यांनी ते काम केले त्यांच्यासाठी पर्सनल झाले, ज्यांनी सामूहिक चेतनेचं तिथे शिवसरोदयला लिहिलंय त्यांच्यासाठी पर्सनल झालंय. हे मी सांगते तुम्हाला त्या बारीक सारीक गोष्टी. तर म्हणून तुम्ही जेवढा तुमच्यासाठी वेळ घेणार तेवढाच मी तुम्हाला देऊ शकते ना. कारण काय माझं बघितलं तुम्ही कितीला जेवण झालं, एवढी मी डिव्होटेड आहे, लक्षात घ्या. मला झोप येऊ शकत नाही. आज पहाटेपासून मी या संकल्पाच्या पेरणीला झोपेत सुद्धा करत होते. 2 तास माझं ध्यान झालंय उठून दोनदा, ह्याच वर हायर चक्रावरच. लक्षात घ्या, या कोर्समधनं काय साधायचंय मला, तिने काय दिले ऊर्जा, तुम्हाला काय दिलं पाहिजे, तुमचं शिफ्टिंग कुठं झालं पाहिजे कोर्स करणाऱ्यांचं, हे सगळं पहाटेपासून झोपेतच वेध लागलेले, म्हणून ध्यानही उठून केलेलं आहे. प्रत्येक वेळेला त्या ऊर्जांना आवाहन केलेलं आहे. त्या ऊर्जांना आवाहन करून बाबा हे सगळे संकल्प आहेत, जे जे पेरतय ते ते हो, हे सगळं महत्वाचं आहे. हे जोवर आपण करत नाही, म्हणजे आपण म्हणतो ना इच्छाच आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार. तर हे असं आहे. तर मला असं वाटतं की ठीक आहे, तुम्ही आता तरी संकल्प पेरा, वेबसाईटवरचा कोर्स बघा, चला मानवी चेतनेच्या पलीकडे पहिला व्हिडिओ ओपन करा, सगळा गायडन्स आधी देऊन ठेवलाय, त्यावेळेला सांगितलं ही पहिली स्टेप आहे आणि आता ऊर्जा ती येते, त्यामुळे आपण त्यावर काम करून या हायर जंपला साकारायचं आहे. तर चला, धन्यवाद सगळ्यांना. तुम्हाला तुम्ही ते करून घ्यावं, उद्यापर्यंत संकल्प पेरून घ्यावेत. तर हे एक मी.